हॅलो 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 ठीक, सगळ्यांनी थोडंसं स्टेजपासून लांब हॅलो, चला जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या आदिवासी वाघ ज्यांची ओळख आहे नक्कीच निकोले साहेबांचे या ठिकाणी शुभ आगमन या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. नक्कीच एक आपल्या आदिवासी वाघ म्हणून ज्यांची ओळख आहे आणि आपल्या डहाणू मतदारसंघाचे नक्कीच आमदार आणि या ठिकाणी त्याचं शुभ आगमन झाले. मी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी समोर यायचं. मी बुंदे सरांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. थोडक्यात साहेबांचा परिचय आपण या ठिकाणी करून द्यायचा आहे.
हॅलो, निश्चित रूपाने जर आपण पाहिलं आदिवासींचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांची ओळख आहे, डहाणू विधानसभेच्या माध्यमातून सातत्याने आदिवासींच्या प्रश्न ज्वलंत त्यांनी विधानसभेमध्ये मांडलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया. आज जर आपण पाहिलं तर त्यांच्या समवेत इथे सन्माननीय बेबी जोसेफ साहेब देखील उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थित सगळ्यांचंच आम्ही या ठिकाणी
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या दोन्ही नक्कीच या ठिकाणी ज्या प्रमुख अतिथींचा आपण अगदी आतुरतेने वाट बघत होता, हे दोन्ही अतिथी आज या शुभ प्रसंगी नक्कीच या दोन्ही
रावते परिवार आणि पारधी परिवाराच्या वतीने आम्ही मान्यवरांचं इथे मनपूर्वक स्वागत करत आहोत. हा प्रचंड जनसमुदाय मयूर रावते आणि त्यांच्या संपूर्ण जर आपण पाहिलं तर इथला पारधी परिवार, त्या परिवारावर प्रेम असणार आणि विनोदजी निकोले साहेब, त्यासोबत जोसेफ साहेब आलेला मंचावर पाहायला मिळतात. त्याच्यासोबत गोरखना साहेबांना देखील आपण पाहतोय. सगळ्यांचंच आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
अगदी आपण ज्या कलाकारांची अगदी आपण आतुरतेने वाट बघत होतात, ज्यांना तुम्ही आपण मोबाईलच्या स्क्रीनवर टीव्हीवर बघितलं असेल, हे सगळे यूट्यूब कलाकार अगदी या आजच्या दिवसानिमित्त या शुभ प्रसंगी नक्कीच या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी हजेरी तर लावणारच आहेत. मात्र आपल्याला सगळ्यांना नक्कीच या डीजेच्या या बँडच्या तालावर सगळ्यांना ताल धरायचा आहे आणि एक जबरदस्त असा अविस्मरणीय असा हा क्षण नक्कीच रावते आणि पारधी कुटुंबाचा आहे. आजचा एक शुभ दिवस, नक्कीच चांगला प्रसंग आणि या निमित्त आपण सगळेजण या ठिकाणी एक आपण उपस्थित आहोत आणि नक्कीच या ठिकाणी विचार केला तर या नवदंपतीला आपण खूप सारा भरभरून आशीर्वाद देणार आहोत. मी युट्यूब कलाकारांना विनंती करतो की अरविंद बेडगा यांना विनंती असेल की आपण सुद्धा या ठिकाणी रंगमंचावर यायचं आहे. नितीन दिवा आपण सुद्धा या ठिकाणी रंगमंचावर आणि जे अजून युट्यूब कलाकार काही ठिकाणी अजून आले असतील आपण सुद्धा या ठिकाणी हजेरी लावायची आहे. या सगळ्या ठिकाणी उपस्थित गावकरी असतील, पाहुणे मंडळी असतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मी रावते आणि पारधी परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
Mimicry artist Dinesh Bhoir sir, त्यासोबत व्हिडिओग्राफर जयेश कदम, पृथ्वी भोये जे यूट्यूब कलाकार इथे उपस्थित आहेत त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी प्रथमतः आपण जर पाहिलं मयूर रावते ज्यांना अनेक गाण्याच्या माध्यमातून आपण पाहिलंय, आज विवाह बंधनामध्ये अडकतायत आणि त्याकरता तुम्ही सर्वजण इथे त्यांना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिलात. आदरणीय आमदार महोदय ते देखील अगदी बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक मान्यवर आपल्याला इथे उपस्थित असताना पाहायला मिळतात. अनिकेत डीजेच्या माध्यमातून आतापर्यंत आपण नृत्यावर ठेका धरला, याच्यानंतर अनेक युट्यूब कलाकार ते इथे उपस्थित राहणार आहेत.
आणि या ठिकाणी आपण थोड्याच वेळात नक्कीच आमदार साहेबांचा आपण या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करणार आहोत. आणि अगदी आपला अमूल्य वेळ काढून आणि या ठिकाणी आज आपण हजर राहिल्याबद्दल मी खरोखरच मनापासून आपण आज धन्यवाद देऊ इच्छितो. आपण याच ठिकाणी उपस्थित झालात. नक्कीच ज्यांची ओळख आहे की आदिवासींचा घाण्या वाघ सगळ्यांना परिचयाचे असलेले, की खरोखरच जो आपला नेता असावा तर असा असावा. आणि आज या ठिकाणी या प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पालघरचे सर्व यूट्यूब कलाकार सुद्धा या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तर आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आज धमाल करायची आहे आणि या डीजेच्या तालावर सगळ्यांना ठेका धरायचा आहे. मनोज सर, काय म्हणाल, आजचा जो प्रसंग आहे हा आपल्या सगळ्यांसाठी किंवा सावरोलीकरांसाठी कसा असेल?
नाही, निश्चित रूपाने जेव्हा एक आमदार एका कार्यक्रमाला येतो आणि तोही आदिवासींचा लाडका आमदार कार्यक्रमाला येतो तर ती एक वेगळी बाजू असते. आणि निश्चित रूपाने डहाणू पालघर जिल्हा जर वाचवायचा असेल तर निकोले साहेबांशिवाय पर्याय नाही.
अगदी बरोबर आहे. मी या ठिकाणी निकोले साहेबांना विनंती करतो की एवढ्या जमलेल्या समुदायाला त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
एकदा जोरदार टाळ्या आदरणीय विनोद निकोले साहेबांकरता.
आजच्या मयूर रावते आणि सुस्मिता यांच्या या शुभविवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, या मयूर आणि सुस्मिताला त्यांच्या या विवाह सोहळ्यामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आपल्या आलेले सर्व माझ्या भाऊ आणि बहिणींनो, खरं म्हणजे मयूरची ओळख ही माझी 2019 मध्ये एक विधानसभा सदस्य म्हणून मला निवडून दिलं आणि त्यानंतर 9 ऑगस्ट हा दिवस डहाणूमध्ये एक मोठ्या उत्साहाने आपण सेलिब्रेट करतो आणि त्या ठिकाणी आमचे चंद्रकांत गोरखाने जे माझ्या बाजूने उभे आहेत, त्याचप्रमाणे आमची इतर कार्यकर्त्यांची टीम आणि सर्वच आपल्या या आदिवासी कलाकारांना त्या स्टेजवर बोलून आणि माझी एक एक संकल्पना होती की आपण अशा प्रकारचं स्टेज एक आपण त्यांना 9 ऑगस्टच्या निमित्ताने निर्माण करून द्यावं आणि त्यांना आम्ही आमंत्रित केल्यानंतर ते मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी आले. तेव्हापासून माझी त्याची ओळख आहे. खरं म्हणजे या यूट्यूब याच्यातून माध्यमातून सर सुद्धा इथे आहेत, तर सर्व कलाकार या ठिकाणी आहेत, सर्वांची नावं काही घेत नाही, आपण सर्व ओळखता, सर्व परिचित आहेत. एक समाजाचं जे आपले कल्चर, एक आपली जी काही ट्रेडिशनल जी परंपरा आहे ही या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी साता समुद्रापलीकडे नेऊन पोहोचवली. खरंच त्यांचं खूप खूप आपल्याला आभार मानावं लागेल, आपल्याला व्यक्त करावं लागेल. कारण एक मनुष्य म्हणून आपण जन्माला येतो आणि जात असतो, परंतु एक प्राणी सुद्धा, मुका प्राणी पण एक जन्माला येतो आणि जातो. एक आपण माणूस आहोत, आपल्या मेंदूच्या विकासाच्या जोरावर आपण खूप काही या निसर्गाशी संघर्ष करून आपण मिळवल्या, परंतु अजूनही तळागाळामध्ये अशा काही समस्या असतात की त्याच्यासाठी काही लोकही संघर्ष करत असतात आणि काही ना काही ठेवा ह्या जगाच्या निरोप घेऊन जात असताना काही ना काही ठेवा ठेवून जातात. तशा प्रकारच्या ठेवा या यूट्यूब कलाकारांनी ठेवलेल्या आहे. हे वर्षानुवर्ष त्यांनी जे काही गाण्याच्या माध्यमातून असेल, इतर काही नाटक स्वरूपाच्या कलेमधून असेल, परंतु आपली संस्कृती ही जगाच्या पाठीवर पोहोचवलेली आहे. त्यांना खरंच मी या ठिकाणी धन्यवाद देतो. एक आमदार म्हणून माझं सुद्धा हे कर्तव्य आहे की तळागाळातील लोकांना न्याय मी कसा देऊ शकेल. आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल, मला तिथे या ठिकाणी काय उल्लेख करायचा नाही, पण आपण पाहिलं असेल. आणि या माध्यमातून आमचं सुद्धा काही जे कार्य असेल ते या यूट्यूबच्या माध्यमातून हे आपले कलाकार हे पोहोचवत असतात, समाजापर्यंत घेऊन जात असतात. अशा प्रकारचे कार्य त्यांनी केलेले आहे, पुढेही ते करत राहतील. या ठिकाणी काही दिवसापूर्वी मयूर हा डहाणूला आला होता आणि त्या ठिकाणी त्याने मला इन्व्हाइट केलं होतं की साहेब तुम्ही आलं पाहिजे. मी सांगितलं नक्की येईन, काही जरी असेल तरी मी तुझा हा विवाह सोहळा नक्कीच अटेंड करेन. का तर आम्ही सुद्धा तुला इन्व्हाइट केल्यानंतर तू आमच्या एका इन्व्हिटेशनवर तू आला होतास. माझी पण ही ड्युटी बनते की मी नक्कीच तुझ्या विवाह सोहळ्यामध्ये येऊन तुला शुभेच्छा देईन. मयूरला या प्रसंगी मी सांगू इच्छितो की जीवनामध्ये प्रत्येक क्षण हा एकदाच येत असतो आणि आपण विवाहामध्ये बंधन, आज तू याच्यामध्ये बंधनामध्ये आता बंधन म्हणू की अजून दुसरा काही शब्द, परंतु यानंतरचे पण जीवन हे सुख समृद्धी आणि भरभराटीत तुझं जावं असं तुम्हाला दोघांनाही या प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार महोदय.
यानंतर मयूर रावते याला विनंती करतो की यांनी पहिलं आपण सत्काराकडे वळूया. आज या शुभ प्रसंगी नक्कीच आपल्या आदिवासींचा ढाण्यावाघ म्हणून.